सन्माननीय सुनिल भुसारा. जागेवर नव्हते, मला वाटलं तर मी दादाचं नाव पुकारणार होतो.
अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पाच्या बजेटवर मत मांडण्यासाठी मी उभा आहे. राज्याचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्प मांडला आणि अनेक अपेक्षा त्यानिमित्ताने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्या अर्थसंकल्पातून होत्या. सहा लाख पाचशे बावीस कोटींचा अर्थसंकल्प सादर करताना सात हजार जवळपास सात हजार कोटीच्या कर्जाचं ओझं या राज्यावर त्या ठिकाणी आहे आणि नव्याण्णव हजार तुटीचा हा अर्थसंकल्प आहे. त्यामुळं नव्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटी वित्तीय तुटीचा या अर्थसंकल्पातून सर्वसामान्य गोरगरीब माणसाला दिलासा मिळेल. या राज्यातील नवबौद्ध, आदिवासी, अल्पसंख्याक, कामगार, शेतकरी, महिला, जो मागासवर्ग आहे त्या मागासवर्गाला दिलासा मिळेल असं अपेक्षा त्या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना होती, परंतु फार काही त्या ठिकाणी हाताला लागलं नाही. आणि आदरणीय मोदीजींनी जसं दिल्लीला सेंट्रल विस्टा निर्माण केलाय, आता आपण सुद्धा महाविस्टाची घोषणा या ठिकाणी केलेली आहे. नवीन मंत्रालय, नवीन विधान भवन, नवीन सगळं गाड्या गाड्या घोड्या बंगले माड्या करताना ज्या आझाद मैदानावर माझ्या अंगणवाडी कार्यकर्त्या भगिनी आशा ताई ज्या आशा वर्कर म्हणून काम करतात, त्या संगणक परिचालक, गिरणी कामगार हे जे गेल्या सात आठ दिवसापासून उपोषण करतायत त्यांच्यासाठी मात्र काहीच याच्या ठिकाणी त्यांना मिळालं नाही. ती अपेक्षा दादांकडून आम्हाला होती. या.